नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पाच लाख या लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत. तर या महिला कोणत्या आहेत, कोणत्या महिला या अपात्र होणार आहेत, अपात्र होणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यावरती कोणती कारवाई करण्यात येणार आहेत का, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अठ्ठावीस जून ते तीन जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जे शासन निर् निर्णय निर्गमित करण्यात आले होते त्यामध्ये ज्या महिला अपात्र आहेत अशा महिला या योजनेतून त्या ठिकाणी वगळण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत दोन लाख तीस हजार महिला या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत. या महिला या योजनेतून त्या ठिकाणी वगळण्यात आलेल्या आहेत. म्हणजे दोन लाख तीस हजार महिला या लाडकी बहीण योजनेतून त्या ठिकाणी वगळण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या एक लाख दहा हजार महिला आहेत, त्यांना लाडकी बहीण योजनेतून त्या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर कुटुंबाचे कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी गाडी, नमो शेतकरी योजनेचा लाभ किंवा स्वेच्छेने या योजनेतून नाव मागे घेण्या घेत घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्या एकूण एक लाख साठ हजार महिला आहेत, म्हणजे त्या या योजनेतून त्या ठिकाणी वगळण्यात आलेल्या आहेत. म्हणजे अशा एकूण पाच लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांना डिसेंबरपर्यंत हा लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजे जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो ज्या काही पात्र महिला आहेत अशाच पात्र महिलांच्या अकाउंटवरती इथून पुढे हे हप्ते जमा होणार आहेत. तर आता जी काही कारवाई करण्यात येणार आहे ही करण्यात येणार का, तर जो काही लाभ दिलेला आहे म्हणजे जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ज्या महिलांना लाभ मिळालेला आहे अशा महिलांच्या अकाउंटवरून परत पैसे घेतले जाणार नाहीत आणि त्यांच्यावरती कोणती कारवाईसुद्धाही केली जाणार नाही. पण जे ज्या लाभार्थी पात्र आहेत अशा महिलांना जानेवारीपासून रेग्युलर हप्ता हा त्यांच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केला जाणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.